भूतंच सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् एवं ध्यायन्ति.
मला जेवायला वाटायला पाहिजे.
एक तर पोट पेरले तर गणपती माहिती चालूच वाटतं.
हो बाबू छोट्याला दे नाश्ता. त्या शेट ना आली का पियाची ते पकडणार.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आज आहेत गणपती, आम्ही आलोय गणपती घ्यायला आणि ओम आणि मी पण आहे आणि पुरा नयन आणि आपला बबली. ए बबली बघ इकडं बघा, आपण आलेलो गणपती घ्यायला. चला आता आपला गणपती बघूया कुठं आहे. आतमध्ये बघा सगळे लोक आलेले आहेत गणपती घ्यायला. गाईज बघा, हे बघा आमचे पोरं आलेले आहेत.
पिशवी कुठे आहे?
हे बबली, गणपती तू घेणार आहे काय? आता चल मग आतमध्ये पाणी घेऊन चला. गाईज आतमध्ये जातोय, तुम्ही इथंच थांबा पोरांनो. आणि मला वाटतं इथं लाईनशीर गणपती घ्यायचे आहेत.
ए बाबले,
हे बघा गणपती घ्यायला खूप गर्दी आहे. गाईज आता इथे लावलेली आहे लाईन. आणि नाही नाही आपला नंबर कधी आहे रे? आणि बघा बबली, बबली किती नंबर आहे? आणि भरपूर लाईन आहे. आमच्या पोरी आलेल्या आहेत गणपती घ्यायला. ए ऊन लागतो का? आमचे पोरांचं बघा ऊन आहे भरपूर, इकडे ऊन लागतोय. आणि तुम्ही ए आपण कशाला आलोय मग बोला चला गणपती बाप्पा. पोरं वैतागलेली उन्हामध्ये आणि आता लागली मस्ती करायला. बघा संध्याकाळी आता इथं खूप सारा ऊन आहे आणि आम्ही खूप कंटाळलेलो आहे ना, आणि खूप लाईन आहे, त्याच्यामुळे पोरं आमची वैतागलेली आहेत. आता किती अर्धा तास झालेला आहे मला इथे येऊन. आणि काऊला बघा, दीदीला बघा, ऋग्वेदीला छोटी.
गणपतीचा उंदीर स्वरूपच्या पायावरून गेलेला आहे आणि त्याला आशीर्वाद दिले.
गणपतीचा उंदीर गेलेला आहे, त्याला आशीर्वाद देऊ. पाठी वा पाठी. मला नाही भेटला. पिऊला पण भेटला का? पिल्लू गावाची पण गेला.
पिऊ तुला पण भेटला आशीर्वाद नाही? चला हे घ्या लवकर, चला डोलवाले. हा गाईज आता आपला गणपती आलेला आहे आणि आपण आता घरी पोहोचलेलो आहे गणपती घेऊन. तर चला बघा गणपतीच्या स्वागतासाठी आमचे वहिनी वगैरे आलेले आहेत आता. अरे किती वेळ झाला?
झाला, आम्ही बराच वेळ झाला वाट बघतोय.
आणि बघा आता इकडनं मग गणपती चाललेले आहेत.
हे बघा इकडे काय चाललंय, गणपती आले आणि गणपती बघतात.
इथे पहिले पाय धुऊ दे ना त्यांचे, जे गणपती घेतील त्यांचे, आणि मग येतो.
पोरांची गाडी मागे राहिली वाटतं.
कुठं आवडे लावून तिथे.
तर बघा आपल्या गणपती बाप्पाचं स्वागत चालू आहे. आणि इकडं
गणपती बाप्पा.
मोरया.
यावर्षी बॉम्ब.
ये इथे राहायचं.
काय बोलतो अशोक?
चला.
चला आता सगळे वरती चला.
मोरया.
समजू ना तिघं बी एक एक देव पूर्ण देव सोन्याचा.
गणपती बाप्पा.
बाप्पा.
तिकडे सारखं पाहिजे थोडं.
ते आता सरकवत पाहिजे तशी इकडे यायला लागला अशोक. बरोबर. फायनली आपला गणपती मखारीमध्ये बसलेला आहे आणि तुम्हाला फायनल लुक दाखवतोय. आणि आपले सगळे मंडळी स्वागत करते बघा. आणि दादाने बघा पात्री आणलेली आहे. बघा कोण कोण आहे इकडे. ते आईचा आहे तिथे आणि आईला फोन आलेला.
सगळी रेडी होऊन राहिली.
आपले भटजी आलेले आणि आपल्या गणपतीचे पूजन चालू आहे.
ओम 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 ओम. बस हात काढून घ्यायचा, ही टोपी घालून घे. अस्य मूर्तीना प्राणाय्यः प्राणाः.
बबली माचीस दे.
आता गणपती बाप्पांच्या इथं असं दुर्वेने पाणी शिंपडायचं, अभिषेक करत राहायचा. घे. शुभ पुण्यतिथो प्रा शुभ प्राणदा पाणदा व्याणदा वर्जोदा. हरिओम नमस्ते गणपती तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि तं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानं चामि शिष्य अपश्चातात् पुरस्तात् उत्तरातात् दक्षिणातात्
ए माचीस.
हे तू पूजा कर.
चोत्तरातात् अवाधरातात सर्वतमां पायी पायी समन्तात तुं वाङ्मय संजनातानन्दं संभवातं सच्चिदानन्दं ब्रह्मासि त्वं ज्ञानविज्ञानमसि सर्वं जगदितं तत्तो जायते सर्वं तत्तिष्ठते सर्वं शान्तितृपं बिन्दुतृपं नादसन्धानं सहिता सन्धे सैक्षा गणशुद्ध्या गणपुरुषे एकशुद्ध गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ओम गणगणपते नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदे हस्तबिभ्राण मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धां लिप्तां रक्तपुष्पे सुपूजितं भक्तां जगत्कारणं त्वमाविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात्तरम् एवं ध्यायन्ति
ओम प्रो ओम प्रो भाभीचं नाव कॉपी.
ज्या काही आहे मनामध्ये त्या लवकरात लवकर सर्वांच्या परिपूर्ण होऊ दे असं मनोभावे गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे. तुम्ही घंटी वाजवा. गणपती तुझे देवा नाव चांगले, गणपती तुझे देवा नाव चांगले, आवडे बहु देवा चित्त रंगले, आवडे बहु देवा चित्त रंगले. प्रार्थना तुझी रे देवा गौरी नंदना, प्रार्थना तुझी रे देवा गौरी नंदना, हे दयाणी दे देवा श्री गजानना, हे दयाणी दे देवा गौरी नंदना. काय काय मी देवा साधने करो, काय काय मी देवा मागणे करो, मी असे तुझा देवा बाळले करो, मी असे तुझा देवा बाळले करू. विटंबिते मला देवा दैत्य भावना, विटंबिते मला देवा दैत्य भावना, हे दयाणी दे देवा श्री गजानना, हे दयाणी दे देवा गौरी नंदना. मंगल मूर्ती मोरया. गजानन महाराज की जय. गणपती बाप्पांच्या चरणाशी ती फुलं वाहून द्या. सिद्धिविनायक मंगल मूर्ती देवताय नमः. नमस्कार करा. नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. थोडं डोकं टेकून तिथं नमस्कार करा. तुमच्यापेक्षा घरात जी मोठे आहे सगळ्या मोठ्यांना नमस्कार करा.
आता सगळ्यांचे पाया पड बाबांचे.
हा,
ताट जरा इकडे मागे सरको.
सगळ्यांचे पडायला लागले, सगळे मोठे. भटजीचे पहिला पडला. दूध घ्याल का?
हा हा द्या.
दूध घ्याल का?
तू असंच राहा.
पटकन जरा लवकर द्या.
दोन दोन.
थोडं याच्यात पाणी घ्या अजून.
तथास्तु. हा.
हा, हे पाणी थोडं जरा पट पटकन द्या फक्त. आज जरा अजून तीन गणपती आहेत.
हो, आज गडबड आहे.
आरोग्यवान भव, धनवान भव. काय झालं, शिक्षण झालं?
नाही, बारावीला आहे.
चालू आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये उज्ज्वल भविष्य प्राप्तिरस्तु.
हा हा नानाचे पप्पा.
मनवांछित विद्याभ्यासे यशकीर्ती लाभ प्राप्तिरस्तु. नाही तर मोदक द्या हो. ओ मोदक द्या फक्त, दूध नको, राहू द्या.
हा.
पप्पाच्या पड पहिला पप्पाच्या.
मला लाज वाटते, पाया पडते असता होता.
ना.
नाही, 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 मला.
<laughs>
पड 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 बबली पड.
कवा पाया पार माहित आहे का?
मोदक द्या तुमच्या हातून.
पड.
जेव्हा पहिली वारते संगतीन भटजी ना तवा
हात लाव, हात लाव पायांना, हात लाव.
का माहिती काय?
मम्मी पप्पाच्या पाया पारून
का?
टाकलेलं.
तेव्हा पाया पार.
बारावीला बबली पहिले.
आरोग्यवान भव, धनवान भव. शरीरमधील सर्व व्याधी दोष निवृत्तिरस्तु.
आयुष्यमान भव.
शरीरमध्ये सुदृढता प्राप्तिरस्तु.
सगळ्यांनी मोठ्यांनी बबलीला आशीर्वाद दिले.
कीर्तिवंत.
दहा दिवसाचा आहे ना? हो.
दहा दिवस.
का पप्पा?
आरोग्यवान भव, धनवान भव.
जास्त काय ना तो.
ए पोरांनो, तुम्हाला काही वाटत नाही का?
बबली आता काम करते.
येईल बाब्या दिवशी ना येईल.
बबली दादा सगळ्यांच्या पाया पडला, तुम्ही कोणाच्या पडाल?
बबली दादा पाय का भरला?
अरे मग ये दोघं
बबली दादांनी पूजा केली म्हणून बबली दादा सगळ्यांचे.
लाभ
मग बबली दादा लग्न सगळ्यां पहिले लगीन बबली दादाचा होईल.
टी शर्ट घालून जा.
नाही नाही ए बबली दादा पाया सगळ्यांचे पडला, मग सगळ्यात पहिले वर बबली दादाच लग्न होणार आहे.
ए ओ फलकामना प्राप्तिरस्तु.
हा मोठा मोठ्याचा.
विद्याभ्यासे यशकीर्ती लाभ
आम्ही वहिनी बनू ना
हा, यांना दोरा द्या जरा,
प्राप्तिरस्तु.
नाही ताई.
गडबड आहे जरा.
ताई ताई.
दोरा द्या.
मग ये रे बबली दादा भाऊ आहे ना,
मनोरथ मनोकामना प्राप्तिरस्तु. द्या. कोणाला बांधायचे?
हा मग.
सगळ्याला बाय.
अरे अरे हळू.
मग भाऊ तुम्ही ताई व्हाल, त्याची बायको तुम्हाला ताई बोलेल बबलीची.
मनोरथ मनोकामना प्राप्तिरस्तु.
हा मग आम्ही बनू ना वहिनी.
नाही हे बबली आईचे बाय पड,
मनोरथ मनोकामना
सगळ्यांचे बाय पडले.
तुमच्या पडला का?
मग बाई भरले, सगळ्यांचे बाय भरले.
मी बोलतो नंतर तर पाय पाय जेवायला.
हा
पैसे नाही का?
नको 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 तवरा नका
आम्ही तर कुठे बाहेर चाललंय मला.
वाकून वाकून जरा व्यायाम होईल ना त्याचा.
ना. मग
छोट्या धागा बांधून घे.
छोटू धागा बांधतो ना.
विद्यावंतम यशस्वंतम लक्ष्मीवंतम.
तुला आवडतं ना धागा बांधायला?
पिऊ बाहेर आहे, आई पिऊ बाहेर आहे.
नाही नाही, आता नाही हो.
नाही, आता लगेच कलर झोपून येतो.
चिंतित मनोरथ मनोकामना
पाया पडा सर्व
जस नाही ना, नंबर शीर नंबर शीर आहे नंबरच ना छोटू.
दीदी, तुझा मोबाईल हातातच का?
भरतला झाला का?
पण नाही वाजवता येत नाही, फक्त गलान घालायचा शो ऑफ तिघांचा.
तो होता इथेच होता ना सकाळपासून.
हा मग तुझी माझी आहे.
गाईस, आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता थोड्या वेळात आरती पण होणार आहे. आरती झाल्यानंतर मग सगळ्यांना जेवायला घेऊ आपण. भूक लागली बोलता. हे कोणाला कोणाला भूक लागली? कोणाला कोणाला भूक लागले? एक सगळ्यांनाच भूक लागली वाटतं. चला, आता आरतीची तयारी चालू आहे आणि आरती चालू करतोय आता. पीतांबर पणिवर बंधना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रमाता वक्ता हे सदना संकष्टी पावावे दुर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. कायेन वाचा मनिचेन्द्रियैर्वा बुधात्मना वा प्रकृती स्वभावत् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. आश्वं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीध्वं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भज. हरे राम हरे राम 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 हरे. सर्वदा योग तुझा कडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागण्याची आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
छोटे असा आवाज का आला तो?
उंदीर मामाला विसरायचं नाही हा का?
चला आरती घ्या सगळ्यांनी.
या तुम्हाला कडवा पण नाही माहिती.
एक कडवा कमी आहे.
एक कडवा सोडला असो नसो भाऊ यांनी डायरेक्ट घालीन टांग. इथे कमी आहे का?
हो, एक कडवा कमी आहे.
माझी पण बंदर चुकलेला. मी मी
विष्णुदास भावेला
काही विषय नाही, या वर्षीची पहिलीच आरती होती. काय एवढं
ए, कुठला कडवा नाही रे?
जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये.
कोण कोण आहे? घरमालकाची अशी विनंती आहे, जेवल्याशिवाय कोण जाऊ नका.
म्हणजे फोटो काढायचे आहेत ना सगळ्या ग्रुपनी, म्हणून आपण सगळ्यांनी.
अच्छा अच्छा अच्छा. बघा पोरांचं आमचे कसं असतं काम. अरे लगेच मोबाईल घेतले लगेच. बाबा बाबा एक दोन तीन, इकडे पण दोन. चला आता लगेच थोड्या वेळात आपला जेवण करून घेऊ. गाईस आता नेहमीप्रमाणे आपला फोटोशूट चालू झालेलं आहे आणि बघा हे सगळे फोटोशूट करणार आहेत ना.
ए बाबी
एक तर पोर्ट्रेट वर केले तर गणा माहिती कालोखच वाटतं मला रे.
हो बाबी मध्ये
हा
मला जेवायला वाटायला पाहिजे.
नाही, तुमचं झालंय म्हणून सांगला.
मग फोटो काढायचा आहे ना.
काढायचं का? मला काय माहिती का?
जा पटापट.
हे दिलेला प्रसाद.
माझा फोटो काढ हळूहळू.
चला आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे आपली आणि ताटा वाढायला सुरुवात केलेली आहे. इकडं ही चौका जण बसतील, बसाल ना इकडं?
हा हा.
अरे वा बघा तू तुम्ही इथंच बस. इकडं चौघांना बसले आणि इकडं आता आमची ताटा. चला गाईज आता निघालेलो आम्ही आमच्या मावशीकडे तलोजाला.
तुझी पिशवी घे. धर दीदी, पिशवी घे.
थोडी आता आपण कुठे चाललो? तलोजाला. हा
तो मोबाईल कशाला घेतला तुम्ही? अरे लागल ना मम्मीला. अरे नाही लागल.
गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या मावशीकडं आणि बघा आणि मावशीचा गणपती आमच्या कोण कोण बसले बघा इकडं.
पप्पा, मम्मी नंतर गाणी लावले
आवरा डेंजर काम धंदा ना करू या.
पाया पडून झाला का तुमचा?
तुम्ही पडा.
आता मी पाया पडून घेतो.
आता सगळी आजा बसली. हा हा
ओके,
मी
तुम्ही येत ना तुम्ही तुम्ही
आपला आज व्हिडिओ चालू आहे का?
हो.
हा
कमी.
या
छोटा बाई.
ए, ए, नाच
नाच नाच नाच नाना नाचून दाखव.
ए, नाचा नाचा नाचा.
नाचा नाचा नाचा.
पंढरी शेठ फडके.
नाचा नाचा
गाणी पसंत. नाच नाच.
नाच.
मी कधी किचन मध्ये आहे.
जो पाहिजे.
ये इकडे.
ही बघ आई.
छोट्याला दे नाश्ता.
आई ना इकडे इकडे ये ना.
का नवीन नवरीला असत.
तू कुठं घुसली तिची मी?
छोटे काय आहे? मला दे. हा दे दे मला दे दे. का रे? दे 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 दे.
जेवढी जटा घे.
इकडे बघ ना, नाच. का हवा? उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
बाबू नाच नाच नाच, वरती या, उभा राहा, उभा राहा.
हा, नाच.
हात वरती कर, वरती हात कर, वरती हात.
इकडे इकडे बघ, माझ्याकडे बघ. नाचताना बघ. नाही, मी नाही आता उभा राहत आहे.
ती असेच ना आली का पियाची ते पका नाचली ना.
ए फोटो बघू ना आम्हाला.
आता
नाचा नाचा नाचा. ए, शी, ते नको खाऊ. खा.
ए नाच नाच.
पहिले नाच नाच.
ए बाबू.
नाचा नाचा नाचा. ए तुला गुलाबजाम पाहिजे ना? गुलाबजाम. ए तू उभं ना.
ये रश्मा, या गेला ते कुंकू बिंकू करती.
जाऊ बाई जोरात. तुझे कोणाला गुलाबाची फुलं आहे बघ तुझे लीनाचे. ताई मला तुझे पाहिजे तुला पाचशे गुलाबाची फुलं. ए कोण आहे हा? कोण आहे? कोण आहे? बाबू आहे का? तू गप दे जरा.
ए तू नंतर बघ ना, चौकात एकटी. ए परत गावली परत गावली.
मावशी बाजूला पिशवा.
हा, तेलाची बाटली.
ए चल, येतो का नाही? येते तू? हा, हे काय झाला? काय लागली आहे?
आऊ.
हाव झाला.
एवढं नाव
मग आम्ही निघतोय आता. चला, बाय बाय. मावशी बाय करा, बाय बाय तर करा. ए बाय कर, बाय कर.
बाय बाय नाही तुला.
आता काही आज आमचा दुसरा गणपती झाला आमच्या मावशीचा. आता निघतोय घरी.